नमस्कार, मी प्रताप गोविंदराव इंगवले, प्रभाग क्रमांक दहा ब मधून अपक्ष उमेदवार आहे.
आपल्या वार्ड वार्ड कुठून कुठंपर्यंत आहे?
अ, हा वार्ड शुक्रवार पेठ अ, जुना वॉटर हाऊसपासून चालू होतो. त्याचप्रमाणे काजीवाडा, अ, आदिमाया मंदिर, शिवाजी चौक, अ, अशोक चौक ते तेली अ, गणपती मंदिर, लल्लूबाई चाळ, तसेच आझाद चौक मार्गे पुन्हा सातशे चौक, संतोकराम हायस्कूल हा संपूर्ण वार्ड आहे आपला.
आपण जी उमेदवार अपक्ष म्हणून घेतली आहे, तुमचं नेमकं विजन काय त्या पाठीमागचं?
गेल्या पंधरा वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी ह्या ठिकाणी आपण उमेदवारी दिलेली आहे. रस्ते असतील, गटर व्यवस्था आहे, पाण्याचा प्रश्न असेल थोडाफार की चोवीस तास पाणी मिळावं ही नागरिकांची मागणी आहे. यासाठी आपण काम करू शंभर टक्के. त्याचबरोबर अजून अ, विकास कामं आहेत जी प्रस्तावित बॅकलॉगला राहिलेली आहेत, तीही पूर्ण करू आपण.
तुम
चार हजार नऊशे चौसष्ट मतदान आहेत टोटल.
महिलांचं आणि अ, अ, तरुण पिढीचं काय तुम्हाला सहकार्य लाभेल त्यात?
शंभर टक्के यावेळी मला सहकार्य लाभेल की आपण काम करत आलो या ठिकाणी, कराड शहरातही काम करतो. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज स्मारक समिती यामार्फत आपण कराड तालुका आणि कराड शहरात ब्लड कॅम्प असतील आणि विविध उपक्रम राबवतो.